Lovebirds
आणि Dombkawale. लेखक
Chaitanya Sardeshpande.
भाग दुसरा, बाबांची चिवचिव.
देवा परमेश्वरा, आयुष्यात सगळं पाहिलंय मी आज. शोलेमध्ये अमिताभ मेला तेव्हा जेवढा हादरलो होतो तेवढाच आजही धक्का बसलाय. आता हेच बघायचं बाकी होतं रे. मुलाला थोडी मोकळीक काय दिली तर मुलं म्हणजे स्वतःला अमिताभ समजायला लागले. आम्ही इथे नसताना तर छैया छैया चालू असेल तुमचं.
बाबा ब्रो, छैया छैयामध्ये अमिताभ नाही, शाहरुख खान आहे.
काय आता? अरे त्याने काय फरक पडतो डूड आता? श्री, अरे आम्ही मूर्ख आहोत का लग्न कर म्हणून मागे लागायला? आम्ही तिथे तुझ्या लग्नासाठी आटापिटा करतो आणि तू इथे रोज हनीमून. एक मिनिट, म्हणजे म्हणजे तुमचं सगळं सगळं, अरे म्हणजे तुमच्या दोघात ते.
काय बाबा?
अरे अरे बाबा म्हणायचा प्रयत्न करतायत की तुमच्यात.
अरे डूड, काय करतोय तू?
नाही नाही, बरोबर म्हणतोय ड्यूड. श्री, अरे तुम्ही दोघांनी ते
बाबा?
सेक्स म्हणायचंय का काका तुम्हाला? हो, झालंय आमचं करून.
काय?
मग 2 वर्ष सोबत झोपतोय आम्ही, हेही नसतं केलं तर काय केलं असतं मग?
अरे देवा, अरे आणि अरे श्री, अगं काही झालं असतं तर?
काय होणार होतं?
Sample complete. Ready to continue?